नमस्ते सगळ्यांना. कोण कोण जॉईनिंग होत आहे त्यांनी पटापट मला कमेंट्स करा. कोण कोण आहात जॉईनिंगला? कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हॅलो सगळ्यांना नमस्कार. प्लीज सगळ्यांनी फटाफट फटाफट लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट सुद्धा करा. छान छान कमेंट्स करा. छान छान कमेंट्स येऊ दे तुमच्या. हॅलो, वरती लाईव्हला आलातच आहे तर सगळ्यांनी फटाफट कमेंट्स करा छान छान. स्क्रीनला डबल टॅप करून लाईक सुद्धा करा. प्लीज सगळ्यांनी फटाफट कमेंट करा. सगळ्यांनी फटाफट कमेंट्स करा, डबल टॅप करून स्क्रीनला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. फटाफट फटाफट कमेंट करा सगळ्यांनी. हॅलो सगळ्यांना नमस्कार. प्लीज सगळ्यांनी फटाफट कमेंट करा, स्क्रीनला लाईक करा डबल टॅप करून आणि प्लीज कमेंट्स करा फटाफट. कोण कोण जॉईनिंग आहात पटापट कमेंट्स करा. चला फटाफट फटाफट जॉईन व्हा. सगळ्यांनी पटापट पटापट जॉईन करा, कमेंट्स करा फटाफट पटापट. कोण कोण जॉईन आहात कसं कळणार आहे मला? पटापट सांगा की कोण कोण जॉईन आहात.
हॅलो, नमस्कार सगळ्यांनी. पटापट पटापट जॉईन करा. स्क्रीनला डबल टॅप करा, लाईक करा, कमेंट्स करा कोण कोण जॉईनिंग राहते. आणि स्क्रीनवर तर तुम्ही एवढे सगळे दिसताय, कोणीतरी पटापट कमेंट्स करा.
कोण कोण जॉईनिंग आहात प्लीज कमेंट्स करा पटापट. लाईक करा, कमेंट्स करा, पटापट करा कोणीतरी.